बोला ना, ये देख लवडे.
एंकर गाली इधर गाली क्यों दे रहा है?
खाली हा हा हा, क्या बात है, क्या बात है रे.
आता क्लास बंद.
हो.
कुठे फिरत आहे?
माझी हे पण क्लिअर करतो. नाही म्हणजे बायको बायको बोलतो पण कशी पण क्लिअर. राहिली गोष्ट माझ्या मुलाची, मुलाला स्नान करत होता, मी खरंच फोन आला. बाकी काय
शुभेच्छा टाकलेल्या असतात किंवा एखाद्याचा
दिवस लावला सांग काय. हा.
श्रद्धांजली दिलेली असते, ती तीन महिन्यात गेले त्याच्या बरोबर येते, तीन महिन्यांनी लगेच हा पूर्ण श्रद्धांजली.
सोहळ्यासाठी म्हणजे सोहळा नाही म्हणणार ना, पण कौतुक करण्यासाठी जमलो. आपल्या आज खूप असा आनंद होतोय की आज आपल्यामधलाच आपला वर्गमित्र आज एका विशिष्ट पोस्टवर गेलेला आहे आणि हा प्रवास साधा सुद्धा नव्हता. हा ग्राउंड लेवलवर टॉप लेवलला जाताना किती संघर्ष करावं लागतं आणि त्यातून तो गेलेला आहे, पण त्याच्या संघर्षाला न्याय मिळाला आणि आज तो या पदावर पोहोचलेला आहे आणि याचा आपल्याला सार्थ अभिमान आहे. आज आपण मित्रमैत्रिणी रोशनचा आणि म्हणजे त्याच्या लाईफमध्ये किती स्ट्रगल आलेला आहे, तो कुठल्या कुठल्या स्ट्रगलमधून पास झालेला आहे आपल्या सर्वांना माहीत आहे. पण त्याने उमेद नाही हारली. ज्या जे संकट आली त्याच्यासमोर त्याला त्याने सामर्थ्याने तोंड दिलं आणि ते देत देत आज त्याने एक विशिष्ट उंची गाठलेली आहे आणि त्याच्या या आनंदात आपण मित्र म्हणून त्याचे नक्कीच हकदार आहोत. आपण जास्त नाही पण आपण सांगतो, आपण खूप नाही त्याच्यासाठी करू शकत, पण त्याच्यासाठी आपले दोन कौतुकाचे शब्द त्याला एक नवी एनर्जी देणार आहे. आणि आमचं तर सर्वांचं असं की प्राण आमचा मित्र प्राण व्हावा जोपर्यंत तुझी सर्व्हिस आहे तोपर्यंत, आणि नक्कीच तू होणार, कारण की तुझ्या मागे खूप चांगले गॉड गॉड ब्लेसिंग आहे आणि नक्कीच तू होणार, त्या पदापर्यंत तू जाणार. याच्यासाठी आमच्याकडून तुला खूप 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 शुभेच्छा आहे. आणि रोशनचं सांगायचं म्हणजे रोशन आणि मी एकाच वर्गात होतो, त्याच्यामुळे त्याचा स्वभाव तर नव्याने उलगडायची गरज नाही आहे. स्मितभाषी, हळू बोलणारा, ऑफिसमध्ये गेला, हा बोल जागृती काय काम आहे, एक कॉल केला. मी माझ्यासाठी नाही पण माझ्या गावातल्या लोकांसाठी बऱ्याच वेळा त्याला कॉल केला, पण कधी नाही हा त्याच्या शब्दकोशात शब्दच नाही की माझ्यासाठी होणार नाही. नाही होणार असेल पण त्याच्यावर काय सोल्युशन आहे तो नक्कीच सांगणार. आणि हे सर्वांनाच जमतं असं नाही, त्याच्यासाठी पण मन मोठं असावं लागतं. आणि ते मन असं मोठं देवाने आपल्या रोशनला दिलेलं आहे आणि असंच ते बहरत राहो आणि अशीच तुझी प्रगती होत राहो आणि तू तुझ्या कुटुंबियासोबत असं छान लाईफ जगावं ही आमच्या सर्व मित्रांकडून तुला खूप खूप शुभेच्छा आहे. आणि आम्ही आता म्हणजे बऱ्याच जणांना यायचं होतं पण आपण काही कारणाने प्रॉब्लेम असेल काही असेल पण आले त्या तू सर्वांना बघ, सर्वांना बघ आपला जो ग्रुप आहे त्यातला, आणि सर्वांकडून ही एक पुष्पगुच्छ आणि छोटी भेटवस्तू.
ठीक आहे, एवढे तरी आले, चांगली चांगली गोष्ट आहे. चांगली गोष्ट आहे.
अरे या तुम्ही जरा
नाही नाही
बोलता येत नाही. मला असं वाटते रोशनपेक्षा जास्त रोशनच्या आईचं आपण अभिनंदन करूया की एवढा
अ, खुर्ची देऊ का?
आई आई दे
छान चांगला गुणी मुलगा दिला. कारण की आताची मुलं जी असतात ती कशी असतात सगळ्यांना
वहिनी तुम्ही या. नाही ना, प्लीज या. एक मिनिट आहे, तुम्ही सर्व एकटी जण मध्ये आई तर असणार आता तुम्ही किती मोठी या इकडे.
आई
चला, चला.
तेव्हा रोशनची तर कॉलर टाईट झाली, पण त्यावर आमचीही की तुमचा मित्र हा, मला एवढं बरं वाटलं होतं ना.
हो हो.
खरंच सांगतो रोशन, अभिनंदन.
आणि विशेष म्हणजे आम आपण
चलो.
वहिनी कुठे आहे तुम्ही?
सगळ्यांना उभे राहावं लागतं.
बाळा तू कुठे?
सगळे येतील. तुला तिथून घेतलास ते.
आई पण
हा, येतो येतो.
दिसतं दिसतं.
तू कसा येशील मग?
ए या ना
एक थांब, तुम्ही पण या ना, फोटो काढतो.
बाबी, तू मागे जा, मागे.
ए इकडे या.
हा काढतोय.
हा, आईना झाकून टाकलं तुम्ही.
थोडं थोडं
आता दिसतं.
येतील सगळ्यांना.
एक व्हिडिओ पण काढ रे.
हा
फोटो काढायला आलाय ना.
बघा
तुम्ही पुढे तिकडे आम्ही खाली बसतो.
ते आता नितेशच ठरवेल.
जागृती त्याच्यापेक्षा
तिथे तिथे सेंटरला उभा राहा. त्यानंतर फ्लाय बघितलं मला माझ्या शाळेचा एकोणीसशे चौऱ्याण्णवला आपण लास्ट पंधरा ऑगस्ट बघितला, आपण पंच्याण्णवला पासआउट होऊन बाहेर आलो आणि आज दोन हजार चोवीस म्हणजे तीस वर्षाने हे भाग्य रोशनच्या निमित्ताने का होईना पण आलो.
पण हे मित्र जाम मस्ती करू आहेत.
आणि आम्हाला एक शाळेत आम्ही बराच वेळ बसलो, रोशन बँचवर तुझं नाव पण निघालेला, हा बसलेला तिकडे.
हा, तुझं नाव आहे बेंचवर अजून.
हो, अजून नाव आहे, आहे कुणाचं पण आहे.
पण माझा वर्ग नव्हता तो.
ए
हा.
माझी बँच तिकडे गेलेली.
असं नका ना रोशन दुसरं पण एक नाव आहे वाटतं का?
नाही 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 तो नाही, हे खोटं बोलतो.
असू द्या, पाहिजे.
हा, आहे एकाच वर्गात.
वा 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 वा, मस्त.
हा हे घे मग.
तू ह्याच्या वर्गात होता, रोशनच्याच वर्गात ना तू? तू सचिन बरोबर होता का? सचिन गोसावी आपला.
त्यावेळेला नाही भेटायला पण तिला
आपण मराठी शाळेत एकत्र होते. मराठी शाळेत एकत्र होते. पाचवीला मग वर्ग चेंज झाले आपले.
ए तो नाव तर पुसायला लागला आपल्याला.
ते नाव पुसावं लागेल.
ए, सर्वांना माहित आहे कोण नाव जास्त लिहायचा, कोण मागे मागे फिरायचा, मग खाई त्याला खाऊ खावे असं असतं ना.
लिहायचं.
म्हणजे त्याचं म्हणणं काय, तुम्ही माझं नाव घ्या.
मी राहायला बोईसरलाच आहे ना?
पीछे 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 पीछे.
अरे, सगळे मस्त मजा करतात आणि तो
अभी हम लोग बूढ़े हो गए.
ती ती
बाबा, बाबाला रिक्वेस्ट, बाबा दोन शब्द, दोन शब्द बाबा, दोन शब्द.
अरे, दोन शब्द नाही, चार.
हा हा चार जण. बाबा, दोन शब्द. चल आता व्हिडिओ काढायचा आहे मला लवकर.
तुम्हाला एक क्षण गावात वाढलो आणि मला वाटते माझ्या घरात मी जेवढा वेळ घालवला नसेल ना, तेवढा माझ्या मावशीकडे, रोशनच्या घरी मी तेवढा वेळ घालवला. आणि तेवढ्याच मामीने आम्हाला तेवढं प्रेम दिलं. ते आत्ता पण आम्हाला माहिती आहे. अजून आम्हाला खायला प्यायला जेवढं लागायचं तेवढं मामी आमच्या अं, म्हणजे समोर आणून ठेवून द्यायची. ते प्रेम कधी आम्ही विसरू शकत नाही. आणि त्यानंतर आम्ही एकत्र शाळेत आलो, पण पहिलीत आम्ही एकत्र होतो आणि अचानक काय झालं, पहिलीत मी फेल झालो आणि मी सगळा पेपर रोशनचाच बघून लिहिलेला आणि आम्हाला यमुनाबाई होती. यमुनाबाईने मला फेल केलं, रोशनला पास केलं. त्या गोष्टीची खंत मला अजून पण आहे.
ए, कुंभवलीच्या यमुनाबाई.
केली.
चेतन, कुंभवलीच्या यमुनाबाई. त्या मला आहे ना अशी शेंड्या ओढायचे माझ्या. मी कोलवड्याच्या. आता इलेक्शन आहे, मी येते तुझ्याकडे.
थोडीफार पप्पाने पण त्याच्यासाठी कोशिश केली. त्यांनी ग्रामसेवक
मेहनत आहे, त्याची मेहनत आहे.
की पप्पांचे पुण्याई आई हे आता किट्टू पण काय होता तो काय होऊन गेला हा विचार आहे.
तुझी पोस्टिंग
त्याला सोडून मला वाटतं आई माझ्याकडे ये.
चारमध्ये लागलो, क्लार्क क्लार्क म्हणून लागलो. त्याच्यानंतर मला प्रमोशन मिळालेलं हवालदार, नंतर दोन हजार अकरा. शासकीय सेवेत जातो तेव्हा लोक बोलतात, अरे बापरे, तो शासकीय सेवेत आहे, तो खूप चांगलं असतं. ते नाही. जेव्हा आपण एखाद्या पदावर काम करतो तेव्हा किती स्ट्रगल करावं लागतं हे आपल्यालाच माहिती असतं. समोरच्या व्यक्तीला हे काही माहिती नसतं. फक्त त्याला एवढं माहीत असतं की समोरच्या व्यक्ती हे शासकीय सेवेत कामाला आहे.
त्याचा स्ट्रेस त्याला माहिती असतं.
त्याला त्याला म्हणजे हे माहिती नसते की त्याला किती काम करावं लागतं, लोकांचं बोलणं खावं लागतं, साहेबांशी बोलणं खावं लागतं, पदाधिकाऱ्यांशी बोलणं खावं लागतं. पण या कारणाने ऐकायचं, या कारणाने सोडून द्यायचं. आपण कधी मनावर घ्यायचं, आपण आपलं काम करायचं राहायचं. कामाचं फळ हे आपल्याला निश्चित कधी ना कधीतरी मिळतं. त्यावेळी जे मी काम केलेलं होतं पूर्वीपासून ते आत्तापर्यंत, त्याचं फळ मला आत्ता मिळालेलं आहे. त्याचं मी खूप समाधानी आहे. त्याच्यानंतर माझे माझे मित्र, ते सर्व मित्र मैत्रिणी ग्रुप हा दरवेळेला आपण काही ना काहीतरी मेसेज टाकत राहतो आणि ते पण आनंदात असतात सर्व. कोणी असं वाईट जर मेसेज टाकला तरी आपण रिप्लाय देतो, अरे हे बोलू नका, ते बोलू नका, असं बोलू नका, भांडू नका. तरी आपल्या एकमेकांची मस्ती चालू राहते. मस्ती हा आपला एक भागच असतो मैत्रीचा. त्याच्यामुळे मला खूप आनंद झालेला. सर्व माझे मित्र माझ्या घरी आले आणि माझं स्वागत केलेलं. सर्वांचे मी धन्यवाद आणि सर्वांचे मी
माझे मित्र हा, घ्यावा. हा,
बाबा अध्यक्षपद, बाबाला अध्यक्षपद भेटल्याबद्दल बाबाचं स्वागत आहे.
हा, स्वागत.
Clap please, clap. Thank you.
बाबा, कोणी दुरुपयोग करू नका.
मैत्रिणीचं नातं एवढं निर्मळ आहे, ते निर्मळ ठेवा.
आपल्या मैत्रिणीमध्ये बऱ्याच लोकांना, मग आपल्या मैत्रिणींना फार लोकांना असा घेऊन त्रास झालेला आहे मित्रांचा आपल्या, की त्याला मेसेज करणे चुकीचं. आई शपथ तो प्रकार होतो नसेल तर ग्रुप सोडून द्या तरी चालेल.
जे काही बोलायचं ते ग्रुपवर बोला ना, ना.
माझा वैयक्तिक मत आहे या गोष्टी. नाही, रेकॉर्ड होऊन जाणार जे आहे ते फ्रँकली म्हणजे हा सर्वांना सम- हे समजायला पाहिजे सर्वांना, कारण की एक एक मिनिट, हॅलो, एक मिनिट,
मग मागच्या ए मागच्या गेट टुगेदरला आपला हा विषय नाही झाला, पूर्ण झाला ना.
सगळ्यांना नाव खराब होतं.
आपण आहे, तू आहेस, कोणी असो, तुमच्या घरी येणं तुम्ही पण खूप तुमच्या नाही. तुमच्या घरचे जे काही विश्वास आमच्याकडे पाठवतात तितकीच आमची जिम्मेदारी आहे.
हो, मग तेच.
नाही, हा प्रकार घडता कामा नये.
हा, लालदेवी.
तू आला नाही
नाही घडता पाहिजे.
नाही तो
पर्सनल मेसेज नाही हा, फ्रँकली काही पण घाणेरडे मेसेज नका कोणताही करू. बस, हे माझी खंत आहे, कारण की मला बरंच आपल्या ग्रुपमध्ये मुलींनी पण मला फोन केला की तो समजावू शकतो का, पण मी बोलला तिथपर्यंत मी बोलला
सांग नाही अं, याला आपला
आपला एक
नाही,
लालजेरी
आपला ग्रुप आहे, आपला पर्सनल आहे, त्यामुळे
हा झालेला आहे प्रकार.
नाही.
सगळीकडे बोलू शकतो तुम्ही.
हा, पण नव्हता.
पर्सनल बोलायचा तर विषयच येत नाही. मित्रमैत्रिणी सगळे एकत्र आहेत, आपल्याच ग्रुपवर बोला प्रत्येकाने जे काय बोलायचं.
आणि आपले जर मैत्रीण कशी म्हणजे काही असो, प्लीज आपला म्हणजे आपल्या महिला नंबर दुसऱ्याला प्लीज नका देऊ. झालेला प्रकार असे आहे, तो कानावर गोष्टी आल्या म्हणून मी आपल्या ग्रुपमधून बाहेर पडलो.
नाही नाही, ते झालं ना मागच्या आमच्या
मी फ्रँकली सांगतोय.
आणि त्याचा आणि कळतंय किती घेतलं समोरच्यानी, बरोबर आहे.
गेट टुगेदरला हा विषय.
सुरुवात पाचशे ठेवू, कंपल जो येईल तर पहिले.
चीज कर आता, चीज चीज. ओके.